K N H News twenty-four.
जबरी चोरीतील आरोपी तब्बल दोन वर्षांनी अटक, दोन दिवस police custody. Rahuri police station नऊशे सत्त्याण्णव दोन हजार तेवीस भादनवी तीनशे चौऱ्याण्णव या गुन्ह्यातील दोन वर्षापासून पाहिजे असलेला आरोपी शांताराम भानुदास काळकुंड, वय सव्वीस, यास दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहितीच्या आधारे rahuri पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार विकास वैराळ, पोलीस शिपाई प्रमोद ढाकणे, नदीम पठाण, सतीश कोराडे यांच्या पथकाने अहिल्यानगर येथे सापळा रचून अटक केली व आज माननीय न्यायालयापुढे हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यास तीन दिवस पोलीस कस्टडी व रिमांड सुनावली आहे. सदर आरोपीचे रिमांड मिळणे कामी सरकारी अभियोक्ता श्री परबत साहेब यांनी सरकारी पक्षाच्या वतीने काम पाहिले. पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलवरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस हवालदार वैराळ विकास करत आहेत. Bureau report, K N H news twenty four.